नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या think and grow success चॅनलवर. आज आपण जगातील सर्वात प्रसिद्ध आणि प्रेरणादायी पुस्तकाचा सारांश पाहणार आहोत. नेपोलियन हिल यांचे think and grow rich हे पुस्तक जवळपास 25 वर्षांच्या संशोधनातून तयार झालेले एक यशाचे सूत्र आहे. चला तर यशाकडे नेणारे 13 शक्तिशाली नियम पुढील 5 मिनिटात समजून घेऊया. पहिला नियम आहे तीव्र इच्छा, बर्निंग डिझायर. यशाची सुरुवात ज्वलंत इच्छेने होते. फक्त मला श्रीमंत व्हायचे असं म्हणणं पुरेसं नसतं. तुम्हाला काय हवं, किती हवं आणि कधीपर्यंत हवं हे स्पष्ट असलं पाहिजे. मनापासून ती इच्छा जपा आणि रोज स्वतःला ती आठवण करून द्या. विश्वास. आपली इच्छा पूर्ण होणारच यावर आपला अढळ विश्वास ठेवा. हा विश्वास शब्दांमुळे नव्हे तर स्वतःवरच्या श्रद्धेमुळे निर्माण होतो. रोज स्वतःमध्ये सकारात्मक विचार आणा. तुमचे मन हळूहळू त्या गोष्टी सत्य मानू लागेल. विश्वास हीच ती शक्ती आहे जी आशेला वास्तवात बदलते. ऑटो सजेशन. आपण मनात जे पुन्हा पुन्हा सांगतो तेच आपल्या वास्तवात उतरतं. म्हणून दररोज आपल्या उद्दिष्टांची पुनरावृत्ती करा, जसे की मी यशस्वी होतोय, माझी स्वप्ने साकार होत आहेत, अशा प्रकारे. विशेष ज्ञान. सगळं ज्ञान उपयोगी नसतं. यश मिळवणारे लोक विशेष कौशल्य विकसित करतात. तुमचं ध्येय कोणतं, त्यासाठी कोणतं ज्ञान हवं ते मिळवा व वापरा. जोपर्यंत तुम्ही तुमच्याकडे असलेलं ज्ञान योजनाबद्ध रीतीने कसं वापरायचं ते ठरवत नाही किंवा त्याचा योग्य वापर करत नाही, तोपर्यंत तुमच्या ज्ञानाच्या साहाय्याने तुम्ही योग्य ध्येय गाठू शकत नाही. त्यामुळे विशेष कौशल्य आत्मसात करा. कल्पनाशक्ती. आपल्या ध्येयाची, संपत्तीची सुरुवात कल्पनाशक्तीतून होते. नवीन कल्पना हेच मोठ्या व्यवसायाचे, शोधाचे आणि संधीचे मूळ आहे. संघटित योजना. फक्त स्वप्ने पुरेशी नाहीत, योजना तयार करा. लहान लहान टप्प्यात कृती ठरवा. पहिली योजना फेल झाली तरी नवीन योजना करून पुढे जा. निर्णय, डिसिजन. निर्णय घेण्याची टाळाटाळ करणे हे अपयशाचे एक प्रमुख कारण आहे. यशस्वी लोक पटकन निर्णय घेतात आणि त्यावर ठाम राहतात. त्यामुळे आपले ध्येय ठरवताना निर्णय क्षमता फार महत्त्वाची आहे. धैर्य, सातत्य. पराजय म्हणजे शेवट नाही. यश बहुतेक त्याच लोकांना मिळतं जे शेवटच्या क्षणापर्यंत टिकून राहतात. त्यामुळे आपल्या ध्येय बाळगायला शिका. मास्टर माइंड. तुमच्या अवतीभोवती तुमच्याच विचारांची प्रगती करणारे सकारात्मक लोक ठेवा. एकट्याने जे शक्य नाही ते चांगल्या टीमसोबत सोपं होतं. पुढचा नियम आहे लैंगिक ऊर्जा रूपांतरण. मानवी लैंगिक ऊर्जा ही अत्यंत शक्तिशाली असते. ती ऊर्जा नियंत्रित करून सृजनशीलतेत, कामात आणि ध्येयात रूपांतर केलं तर प्रचंड शक्ती मिळते. सुप्त मन, सबकॉन्शियस माइंड. सुप्त मन म्हणजे तुमचे विचार वास्तवात आणतं. म्हणून त्यात फक्त सकारात्मक आणि ध्येयाशी संबंधित विचार भरा. तुमची प्रत्येक भावना, प्रत्येक विचार तुमच्या सुप्त मनात साठतो. हेच मन तुमचं भविष्य घडवतं. म्हणून नेहमी सकारात्मक विचार करा.
मेंदू. मेंदू हा विचारांचा प्रसार आणि ग्रहण करणारा शक्तिशाली यंत्र आहे. सकारात्मक विचार बरोबर उच्च कंपन आणि उच्च कंपन बरोबर मोठ्या संधी. शेवटचा नियम आहे सहावं इंद्रिय, सिक्स सेन्स. पुस्तकाच्या शेवटी पुस्तकाचे लेखक नेपोलियन हिल म्हणतात, जेव्हा आपण वरच्या सर्व टप्प्यांचा सराव करतो तेव्हा आपल्यात एक अंतर्ज्ञान विकसित होतं, जे योग्य निर्णय घेण्याची ताकद देतं. याला सहावं इंद्रिय म्हटलं जातं. Think and grow rich आपल्याला शिकवतं की यश हे योगायोगाने मिळत नाही, ते स्पष्ट ध्येय अधिक विश्वास अधिक योजना अधिक सततची मेहनत यांचा परिणाम असतं. जर तुम्हाला जीवनात मोठं काही साध्य करायचं असेल तर या 13 नियमांचा सराव सुरू करा आणि हे पुस्तक एकदा तरी अवश्य वाचा. मित्रांनो, नेपोलियन हिल यांचे think and grow rich हे पुस्तक अत्यंत जबरदस्त पुस्तक आहे. आपण एकदा तरी ते वाचलंच पाहिजे. आणि हे जे 13 नियम त्यांनी सांगितलेले आहेत हे अत्यंतपणे आणि काटेकोरपणे जर आपण ते नियम पाळले तर आपल्याला जीवनात यशस्वी होण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.